नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
टिटवाळ्यात लग्नाचे आमिष दाखवून जिममध्ये ओळख झालेल्या तरुणीवर अत्याचार, टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी अटक. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मांडा पश्चिमेत केदारनाथ अपार्टमेंटमधील रूम नंबर एकशे चार मध्ये राहणाऱ्या अमय मनोज खर्डीकर, वय सत्तावीस, ह्याने मांडा पश्चिमेत असलेल्या एका फिटनेस सेंटरमध्ये येणाऱ्या एका चोवीस वर्षीय तरुणीशी आधी मैत्री करून नंतर विवाहाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. तरुणीने वारंवार लग्नासाठी तगादा लावल्यानंतरही त्याने उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने अखेर त्या युवतीने आरोपी अमेय मनोज खर्डीकर याच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा काल रात्री उशिरा नोंदविला. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली असून आज कल्याणच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. याबाबतचा अधिकचा तपास पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ हे करीत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.